मंडळी राम राम. महापत्रकार परिषद पाहिली असेल आपण आणि त्याला उत्तर सुद्धा नार्वेकरांनी एक उत्तर महापत्रकार परिषद म्हणून ती पण झाली काल. दोघ दोन्ही पक्षांचे म्हणणे आपण ऐकलं असेल मित्रांनो. आता ह्याच संदर्भात मी आपल्याशी थोडीशी चर्चा करणार एक सामान्य व्यक्ती म्हणून. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, ठाकरे साहेबांची परिस्थिती दहा तारखेनंतर फारच बिकट झालेली आपल्याला दिसून आली. आणि त्यांची जी काही आता या सभेची प्रचंड उत्सुकता प्रसारमाध्यमांना होती. जनतेला तर माहिती आहे ते काय बोलणार आहे, आहे की सामान्य जनतेने ठाकरे साहेबांचं जे आतापर्यंत वक्तव्य किंवा त्यांची मुख्यमंत्रीपद गेल्यापासून त्यांची जी काय आदळआपट आहे म्हणा किंवा त्यांचे जे काय वक्तव्य म्हणा ते सातत्याने आपण ऐकतो. सातत्याने ते म्हणतात की मी पूर्ण पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे, खेडोपाडी जाणार आहे, वेगवेगळे. आणि प्रत्येक वेळेस काय असंवैधानिक सरकार किंवा खोके सरकार किंवा गद्दार, पाठीत खंजीर खुपसला, हे जे काय वेगवेगळे भाषांचे त्यांनी शोध लावलेला आहे ना, ते सोडून दुसरं काही नव्हतं. एकच विशेष वाटलं त्या महापत्रकार परिषदेमध्ये की त्यांनी जे काही वेगवेगळे घटनातज्ञ म्हणून जाहिरात केली होती ना, घटनातज्ञ बोलावणारे भाऊ, त्यातलं तर दुसरं कोण होतं काय काय आठवत नाही, परंतु असीम सरोदे म्हणून एक ते वकील होते, सुप्रीम कोर्टात आहे म्हणतात, वकिली करता म्हणतात, काय माहित नाही कधी वकिली करतात ते. आणि त्यांचं भाषण पण तिथं झालं. परब साहेबांनी जे काही सभापतींनी त्यांचे जे काही आरोप, सभापतींकडे जे काही सभापतींनी निकाल देताना जे काही वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या, म्हणजे अठरा सालचं किंवा त्यांची घटना पक्षाची, ते त्यांनी व्हिडिओ माध्यमातून आपल्यापर्यंत दाखवले. त्याला उत्तर पण नार्वेकर साहेबांनी दिलेले, ते पण बघा मित्रांनो, त्यांनी कशा प्रकारे सांगितलं की फक्त त्यांनी कागद दाखवले, सगळ्या गोष्टी त्या सोशल मीडियामध्ये आहेत. मी या संदर्भात आपल्याशी चर्चा करणार नाही जास्त, परंतु मला सांगायचं काय मित्रांनो, जे असीम सरोदे साहेबांचं जे भाषण होतं ना, त्यात त्यांनी अनेक प्रकारचे आरोप नार्वेकर साहेबांवर केले, उच्च न्यायालयावर केले, म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर केले, घटनापीठावर केले, संविधानावर, संविधान बदलायचे काय त्यांची हे होतं, हे चाललंय. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, आठ दहा दिवसापूर्वीचा एक व्हिडिओ त्यांचा पाहण्यात आला होता सर्वोच्च न्यायालयासंदर्भात. तर त्यांनी माझ्या मते निर्भय बनवून काहीतरी त्यांचं एक चालू आहे, ते चौधरी यांचं आणि त्यांचं काहीतरी निर्भय बनवू म्हणून एक वेगवेगळे ठिकाणी ते भाषण करतात, त्यातलं एक ते भाषण असावं माझ्या मते. त्यांचा एक व्हिडिओ पाहण्यात आला होता की त्यांनी सुप्रीम कोर्ट जे काही रिझल्ट देत आहेत ना म्हणे, त्याच्यावर जे आपल्यासारखे जे वेगवेगळे सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा आपल्यासारखे जे काही विचारवंत आहेत त्यांनी एक मिटिंग एक समिती स्थापन करून दहा पंधरा जणांनी त्याचा उहापोह करावा, जो काय निर्णय देईल सुप्रीम कोर्ट, आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर आपला उहापोह करून सुप्रीम कोर्टाने कशा प्रकारे चुकीचा निर्णय दिला याचा एक ड्राफ्ट तयार करून ते सर्वोच्च न्यायालयाला पाठवावं असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या निकाल निकालावर सुद्धा यांचा विश्वास नाही, असे ते हे संविधान किंवा संविधानाला वाचवण्यासाठी निघ निघालेले कार्यकर्ते असे असीम सरोदे. त्याच्यामध्ये त्यांनी त्या भाषणात त्यांनी अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप केलेले होते, ऐका तुम्ही. असे लोक जर उद्धव ठाकरे साहेब घेऊन जर बसणार असेल किंवा आपल्या उबाठा सेनेची धुरा या लोकांच्या हातात देणार असेल तर कसं होणार आहे मित्रांनो? पण त्यांचं स्वतःचाच भारतीय संविधानातले जे जे काही वेगवेगळ्या घटनात्मक पद आहे किंवा घटनात्मक संस्था आहे यावर त्यांचा विश्वास नाही. कदाचित त्यांच्या बाजूने निकाल लागला तर लागला तर त्या कसा निपक्षीपणे किंवा सत्तेचा जय झाला असं ते म्हणतात, आणि त्यांच्या विरुद्ध जर निकाल गेला तर ते लगेच ह्या वेगवेगळ्या संस्थांवर वेगवेगळ्या सं ह्या गोष्टीवर आरोप करण्यात मोकळे होतात की हे कसे विकलेले आहे, यांनी कशी पार्सलिटी केलेली आहे, आमचं तर सत्तेची बाजू होती परंतु पैसे घेऊन किंवा दबाव, नरेंद्र मोदींचा दबाव, अमित शहांचा दबाव किंवा काय असेल ते, या दबावामुळे आमच्या विरुद्ध त्यांनी निकाल दिलेला आहे असं त्यांचं पहिल्यापासून ठाम मत झालेलं आहे ना. असे लोक उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाबरोबर आहे, त्यामुळे त्यांची परिस्थिती पुढे काय होणार आहे आपण जाणता मित्रांनो. म्हणजे एकंदरीत कालच्या दोन्ही जे काही पत्रकार परिषद झाला त्याच्यातून साध्य काय होणार आहे, मला एकच वाटतं, जे काय नार्वेकर साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे जर एवढे सर्व पुरावे होते, एवढे मोठमोठे वकील होते किंवा एवढे घटना एवढे मोठे घटना तज्ञ होते, तर तुम्ही हे सर्व सर्वोच्च न्यायालयात उभे का केले नाही, त्यांच्या निदर्शनात या बाबी का आणून दिल्या नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे आणि ज्यावेळेस समजा तिथं नाही तर घटना सभापतींपुढे जे काही जे केसेस चालू होते त्यावेळेस ह्या वकिलांना का पुढे केलं नाही, त्यावेळेस का कागदपत्र दाखवलं नाही, हे सगळं त्यांचं म्हणणं आहे. तर राजकारण होत असतं या सगळ्या गोष्टीमध्ये, परंतु न्यायालयीन बाजू वेगळी असते आणि राजकारण वेगळं असतं. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये सांगितलं की चौदा ते एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची खुर्ची उभवत होते. आता उभवत होते का काय करत होते हे सगळ्यांना माहिती आहे, कारण त्यांचे जे मंत्री होते ना ते खिशात राजीनामे घेऊन हिंडत होते, परंतु राजीनामा खिशातून काढण्याची तस्ती सुद्धा त्यावेळच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी दाखवली नाही. अनेक प्रकारची टीका त्यावेळेस देवेंद्र फडणवीसवर करत होते आणि आमचे राजीनामे आमच्या खिशात आहे, कधी पण देऊ, परंतु पाच वर्षामध्ये त्यांनी राजीनामे बाहेर काढले नाही. मग उभत कोण होतं? खुर्ची उभत कोण होतं? देवेंद्र फडणवीस साहेब उभत होते का त्यांचे मंत्री उभत होते? हे खरं सर्वसामान्य जनतेला पण कळतं मित्रांनो. आणि अडीच वर्षापर्यंत अडीच वर्षांचे जे काही लोकांच्या माइंड लोकांनी जे काही मत मतदान केलं होतं किंवा लोकांची जी काही इच्छा होती त्या इच्छेला अहेरून त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. लोकांनी काय त्यांना मुख्यमंत्रीपद केलं नव्हतं, परंतु लोकांच्या बहुमताला टांग मारून ते मुख्यमंत्री झाले अडीच वर्ष. आणि अडीच वर्षामध्ये म्हणतात की अडीच दिवस सुद्धा ते मंत्रालयात गेले नाही. आता कोरोनाचा कालावधी असेल, परंतु अनेक देशातल्या अनेक सगळ्या भागात कोरोना होता, परंतु देशातले अनेक मुख्यमंत्री बाहेर पडत होते. कारण बाहेर पडताना काय या सगळ्या गोष्टी इतर बघितल्याच ना आपण, परंतु अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री पद यांनी किती योग्यरित्या राबवलं हे जनता जनता बघते किंवा सगळ्यांना माहित आहे मित्रांनो. परंतु दुसऱ्याला टोमणे मारताना म्हणा किंवा नावं ठेवताना म्हणा अनेक गोष्टी आपण स्वतः काय केलं ते विसरून जातो. आता त्यांनी अनेक प्रकारचे उदाहरण दिलं. मी जर माझं जर काही चालत नव्हतं, मी जर अध्यक्ष नव्हतो किंवा कार्याध्यक्ष नव्हतो किंवा शिवसेनेचं सर्वेसर्वा नव्हतं, तर अमित शहा माझ्या घरी कशाला आले होते किंवा हे काय माझ्या सह्या कशासाठी हव्या होत्या, माझे एबीपी फॉर्म कसं काय, एबीपी म्हणतो निवडणूक हे करताना एबी फॉर्म काय लागतो तो सबमिट करताना त्याच्यावर कशाला माझ्या सह्या लागत होत्या. आता हे राजकारण झालं मित्रांनो. त्यावेळेस जी आवश्यकता असेल त्यावेळेस ते केली, परंतु कायद्याची लढाई वेगळी आणि राजकारण वेगळं, याची सरमिसळ जर केली तर उद्धव ठाकरे साहेबांची आजच्या सारखी परिस्थिती निर्माण होते. म्हणून या दोन्ही सभेमधले दोन्ही पत्रकार परिषदेमध्ये कोणी कोणाची बाजू योग्यरीत्याने मांडला, आता ते सगळे सुप्रीम कोर्टात जाणार आहे. आता उद्धव ठाकरे साहेबांनी जे काही हे सगळे मांडलं जनतेच्या न्यायालयामध्ये म्हणा किंवा पत्रकार परिषदेमध्ये म्हणा, तर ह्या पत्रकार परिषदेतले जे काही मुद्दे होते त्यांनी ते सुप्रीम कोर्टात मानावे मांडावे आणि त्यांचे जे काही घटनातज्ञ म्हणा किंवा सुप्रीम असीम सरोदे वकील आहे त्यांनी उबाठा सेनेची बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडायला हवी. आणि काय नार्वेकरांनी जसं काही पक्षपातीपणा केला किंवा कसं चुकीचा निर्णय दिला तर सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनात आणून द्यायला हवा आणि सुप्रीम कोर्टामधून हे सोळा आमदार अपात्र हो कसे होतील हे बघावं, मग खरं त्यांचे म्हणण्याला महत्व होईल. परंतु असे होणे नाही मित्रांनो, कारण जे काही कायद्यानुसार ज्या गोष्टी लागतात त्या उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाने पूर्णता पूर्तता केलेली नाही असं जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. अन्यथा आतापर्यंतच हे सरकार पडलं असतं. असं मित्रांनो या दोन्ही पत्रकार परिषदेमधून सर्वसामान्य जनतेला बाकी करमणूक झाली.
आणि सामान्य जनतेपासून हे लोक कसे दूर गेलेले, कारण फक्त लोक बघतात आणि ऐक सोडून देतात. आता आता उद्धव ठाकरे साहेब पण म्हणतात की जनतेच्या न्यायालयात जायचं आणि नार्वेकर पण म्हणतात की जनता सुज्ञ आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये सगळे उत्तर मिळणार आहे. तर मग ह्या सगळ्या खटाटोप करण्यापेक्षा निवडणुकीपर्यंत सर्वांनी शांत बसावं. निवडणूक आल्यानंतर निवडणूक आल्यानंतर जनता ठरवणारच आहे उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना खरी की एकनाथ शिंदेची खरी, ही जनतेच्या न्यायालयामध्ये फिक्स होणार आहे. म्हणून जनतेच्या न्यायालयाचीच प्रतीक्षा आपण सर्वांनी करावी असं मला तरी वाटतं. मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.